Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव देवधरी येथे गोऱ्ह्याची वन्य प्राण्याकडून शिकार. मारेगाव वनपरिक्षेत्र अंतर्गत असलेल्या राळेगाव तालुक्यातील देवधरी येथील मंगला वाघाडे यांच्या मालकीचा गोरा शेतात बांधून असता 24 फेब्रुवारीच्या मध्यरात्री अज्ञात वन्य प्राण्याकडून गोऱ्ह्याची शिकार करण्यात आली. सकाळी देवधरी येथील नागरिक शेतात गेले असता त्यांना गोऱ्हा मृतावस्थेत दिसला असता त्यांनी मारेगाव वनपरिक्षेत्र कर्मचारी MU Toge, वनपरिक्षेत्र सहाय्यक व कुमारी आरती भसारकर, बीट क्षेत्र विहीरगाव यांना माहिती देऊन कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी मृत अवस्थेत असलेल्या गोऱ्ह्याची पाहणी केली असता गोऱ्हा त्याच्या मानेला असलेल्या मोठ्या जखमेतून रक्तस्राव होऊन गोऱ्हा मरण पावला असे निदर्शनास आले. मागच्या बाजूला मोठ्या जखमा आढळल्या. सदर मृत्यू गोऱ्याचा पंचनामा करून शवविच्छेदन करण्यात आले व गोऱ्ह्याला कोणत्या वन्य प्राण्याने मारले त्याचा तपास MU Toge, वनपरिक्षेत्र सहाय्यक व कुमारी आरती भसारकर, बीट क्षेत्र विहीरगाव करीत आहेत. यावेळी पत्रकार बंडू भारसकरे, जयपाल पेंदोर, प्रमोद आंग्रे, सुभाष भारसकरे, विजय आत्राम उपस्थित होते. Maharashtra Kranti News, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.